नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या YouTube चॅनलसाठी चॅनल आर्ट बनवणार आहोत मित्रांनो, ज्याला आपण चॅनल हेडर इमेज किंवा YouTube बॅनर असेही म्हणतो. YouTube channel scroll करताना तुमच्या लक्षात आले असेल की सर्व YouTube चॅनलमध्ये एक मोठा आयताकृती फोटो आहे जो Facebook वरील कव्हर फोटो सारखा दिसतो. मित्रांनो, हेच YouTubeचं बॅनर आहे किंवा याला चॅनल आर्ट म्हणून सुद्धा आपण ओळखू शकतो. मित्रांनो, चॅनल आर्ट हा एक महत्त्वाचा घटक आहे आपल्या चॅनलसाठी. बॅनर किंवा चॅनल आर्ट हा दर्शकांसाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. दर्शकाचे लक्ष वेधून घेण्यासाठी म्हणजेच आपल्या व्ह्युअरचे लक्ष वेधून घेण्यासाठी आणि त्या व्ह्युअर्सना आपल्या चॅनलला सबस्क्राईब का करावं याच्यासाठी एक शक्तिशाली मार्ग जो आहे तो आपला YouTube बॅनर आहे, YouTubeचा चॅनल आर्ट आहे मित्रांनो. चला तर तुमचा टाइम वेस्ट न करता आपण हे चॅनल आर्ट बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहोत मित्रांनो. प्ले स्टोअर ॲप ओपन करून पिक्सेल लॅब नावाचं ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, ते आपण डाउनलोड करूया. तुम्ही बघू शकता हेच ते ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, पिक्चर एडिटर म्हणून लिहून येत आहे. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल आहे मित्रांनो, आता ते अपडेटवर आलेलं आहे तर मी अपडेट करतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इन्स्टॉल करू शकता, जर असेल तर तुम्ही अपडेट करून ते चॅनल्स बनवू शकता मित्रांनो. चॅनल आर्ट बनवण्यासाठी लागणारं सर्व मटेरियल मित्रांनो मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे मित्रांनो. आता काही जणांना डिस्क्रिप्शन म्हणजे काय हे माहीत नाही मित्रांनो. टायटलच्या खाली मोर नावाचा ऑप्शन दिसते आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला डिस्क्रिप्शन ओपन होईल जाईल मित्रांनो. आता असा बनवा YouTube channel art, how to make YouTube channel banner in Marathi अशा पद्धतीचा आपला टायटल आहे मित्रांनो. तर इथे तुम्हाला Template Download करा आणि त्याच्या खाली ड्राईव्ह गुगलची लिंक दिली करून तुम्ही जे काही मटेरियल आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. या लिंकमध्ये मी ऑलरेडी तुम्हाला सर्व काही टेम्पलेट दिलेले आहे मित्रांनो, चॅनल आर्टसाठी जे लागणारे आहेत ते, त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं एक अट्रॅक्टिव्ह असं चॅनल आर्ट बनवू शकता. हे बघू शकता, हे तुम्हाला दहा प्रकारचे मी नवनवीन टेम्पलेट्स तयार केलेले आहेत आणि त्याच्यासोबतच YouTube, Instagram, Facebook याचे सिम्बॉल सुद्धा आहे मित्रांनो. मेन इमेज आहे मित्रांनो हे दोन, आपल्याला परफेक्ट अशी साईज त्याच्यासाठी लागणारे हे दोन इमेज आहे मित्रांनो. परफेक्ट साईजमध्ये आपल्याला चॅनल आर्ट बनवावा लागतो, नाहीतर मधातून टेक्स्ट कटून जातो. हे इमेज आणि त्याच्यानंतरचे हे इमेज तुम्ही इथे डाउनलोडचं ऑप्शन आहे वरती, तिथून डाउनलोड करू शकता किंवा मग तुम्ही तिथे होल्ड करून ठेवल्यानंतर, टच करून ठेवल्यानंतर डाउनलोडचं ऑप्शन येते, त्या पद्धतीने तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. डाउनलोड करण्याच्या दोन पद्धती आहे, एक तर डाउनलोड इमेज याच्यावरून क्लिक करू शकता, त्यानंतर तुम्ही याच्यावरती टच केल्याच्या नंतर आतमध्ये जाऊन इथे वरती सिम्बॉल दिसते आहे डाउनलोडचा, तेथून तुम्ही क्लिक करू शकता मित्रांनो. चला तर आता आपण पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घेऊया. तर मित्रांनो पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला साईज घ्यायची आहे मित्रांनो. आता साईज कोणती घ्यायची हे तुम्हाला माहित नाही, तर तुम्हाला न्यू टेक्स्ट नावाचा ऑप्शन दिसते आहे, माझ्याकडे डिफॉल्ट लिहून येत आहे, तर तुमच्याकडे न्यू टेक्स्ट लिहून येते. माझं ॲप्लिकेशन हे वेगळं आहे. तर मित्रांनो याला सर्वप्रथम आपण डिलीट करून घेऊया. त्याच्यानंतर वरती थ्री डॉटचा ऑप्शन दिसते आहे, त्याच्यावरती क्लिक करून इमेज साईजवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर प्रिसेटच्या समोर कस्टम लिहून येत आहे, तर त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी custom, square, profile pictures, YouTube channel banner, YouTube thumbnail, Facebook cover art, Google plus cover photo, Twitter header size अशा पद्धतीचे वेगवेगळे साईज आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला YouTube चॅनलचा बॅनर बनवायचा आहे तर मित्रांनो ही साईज आहे. जर तुम्हाला YouTubeचा थंबनेल बनवायचा असेल तर इथे सिलेक्ट करू शकता. तर आता आपल्याला YouTube चॅनलचा बॅनर बनवायचा आहे मित्रांनो. याच्या पहिले आपण लोगो बनवलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकता. मित्रांनो एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला ही साईज घेतल्याच्या नंतर परफेक्ट साईज ही नाही आहे मित्रांनो. याच्यासाठी आपल्याला एक इमेज तुम्हाला मी दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, आत्ताच दाखवलेली आहे, तर ते इमेज तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. तर मित्रांनो ते इमेज या ठिकाणी आपण इम्पोर्ट करून घेऊया. मित्रांनो ही इमेज आहे मित्रांनो, याला आपण इम्पोर्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी जाऊन रिलेटिव्ह साईज जी आहे तर ती फुल करून घ्यावी लागेल मित्रांनो हंड्रेड. त्याच्यानंतर हा इमेज हलू नये म्हणून याला लॉक करून घेऊया. एवढं झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला शेपमध्ये जाऊन ज्या कलरचा बॅकग्राऊंड आपल्याला पाहिजे आहे ते आपण सिलेक्ट करूया आणि परफेक्ट असा परफेक्ट अशी साईज याला मॅच करून घेऊया मित्रांनो. आपला व्हाईट कलर जो आहे याला चेंज करायचा आहे आपल्याला, तर इथे कलरच्या ना कलर ऑप्शनवर जाऊन मित्रांनो या ठिकाणी येलो कलर घेऊ शकता तुम्ही किंवा मग रेड, त्यानंतर या साईडला पिंक सुद्धा आहे मित्रांनो. तुम्हाला जो कलर आवडेल तो कलर तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर आपण पिंक कलर ठेवूया. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला दुसरी इमेज जी आहे ती या ठिकाणी ॲड करावी लागेल. आता दुसरी इमेज कोणती आहे तर ही इमेज आहे मित्रांनो. याला ॲड केल्याच्या नंतर याला कुठेच हलवायचं नाही, डायरेक्ट आपण रिलेटिव्ह साईज या ठिकाणी येऊ आणि याला सुद्धा हंड्रेड करून घेऊया मित्रांनो. आता बघू शकता मित्रांनो इथे ब्लॅक लाईन दिसते आहे आणि इकडे सुद्धा ब्लॅक लाईन दिसते आहे. तर याच्या मधात जेवढा पण काही एरिया आहे तो एरिया म्हणजे आपला परफेक्ट YouTube चॅनलचा बॅनर आहे मित्रांनो. या एरियामध्ये जेवढं काही आपण वर्क करू ते मित्रांनो आपल्या चॅनलसाठी परफेक्ट असणार आहे मित्रांनो. याच्या बाहेर जर आपण जर टेक्स्ट टाकला तर तो टेक्स्ट काही दिसणार नाही. तर याला सुद्धा आपण लॉक करून घेऊया मित्रांनो, लेअरवर येऊन या ठिकाणी लॉक करून घेऊया. एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा जे काही इमेजेस आहे ते अपलोड करून घ्यावे लागेल. इम्पोर्टवर जाऊन मित्रांनो तुम्हाला जे काही टेम्पलेट्स दिलेले आहे ते तुम्ही ॲड करू शकता. आता जसं मी हे इमेज ॲड करतोय तर याला सुद्धा रिलेटिव्ह साईजवर जाऊन हंड्रेड करून घेऊया. त्याच्यानंतर हा इमेज आपल्याला फ्रंटवर आलेला आहे तर याला बॅकला घ्यावं लागेल. टू बॅक नावाचं इथे ऑप्शन दिसते आहे, तर याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर हा इमेज बॅकग्राऊंडला जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपला गुलाबी कलर जो आहे याला हटवावा लागेल आता, कारण आपण गुलाबी कलर ठेवणार नाही आहोत. तर याला डिलीट करून घेऊया आणि ही इमेज जी आहे तर याला खाली घेऊन या अशा पद्धतीने इथे टच करून याला बॅकग्राऊंडला घेऊन येऊ आणि जेवढं काही वर्क करायचं आहे मित्रांनो तेवढं या ठिकाणी करायचं आहे. तर आता या ठिकाणी आपल्या चॅनलचं नाव लिहूया, सिनेमॅटिक ए वन असं लिहिलेलं आहे मित्रांनो. याचा टेक्स्ट जो आहे तो आपण चेंज करून घेऊया. या ठिकाणी ए बी नावाचा ऑप्शन दिसते आहे फॉन्ट, याच्यावरती गेल्याच्या नंतर आपल्याला खूप सारे फॉन्ट्स या ठिकाणी अवेलेबल आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण मीम फॉन्ट सिलेक्ट करूया.
हा छान वाटतो मित्रांनो. एवढं झाल्याच्या नंतर हा इमेज वरती गेला तर आपल्याला चॅनल आर्टमध्ये परफेक्ट बसणार नाही. आपल्याला या लाईनपासून तर या लाईनपर्यंत फक्त एवढंच वर्क करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण ॲड करून घेऊया. जर याला तुम्हाला स्ट्रोक द्यायचा असेल, बॉर्डर द्यायचे असेल तर या ठिकाणी येऊन इनेबल करून तुम्ही बॉर्डर देऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो याचा कलर जर चेंज करायचा असेल तर या कलरच्या ऑप्शनवर येऊन तुम्ही या ठिकाणी कलर चेंज करू शकता. या ठिकाणी आपण येलो कलर ठेवलेला आहे किंवा हा कलरसुद्धा कलर ठेवू शकता थोडा डार्कमध्ये, तर ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओत जो लोगो बनवला होता तो लोगो या ठिकाणी ॲड करून घेऊया. त्याच्यासाठी मित्रांनो आपण गॅलरीमध्ये जा गेलेलो आहोत, तर आपला लोगो जो होता तो ॲड करून घेऊया या ठिकाणी. अशा पद्धतीने या ठिकाणी लोगो ॲड करून घेऊया मित्रांनो. आता ही जी साईज आहे तर ते इकडे तिकडे हलत आहे, तर याला सुद्धा आपण लॉक करून घेऊया, म्हणजे हे हलणार नाही इमेज. नाहीतर इकडे तिकडे जर झालं तर संपूर्ण जे काही आपण वर्क करणार आहोत ते इकडे तिकडे झाल्याच्या नंतर ते परफेक्ट असं जमणार नाही. तर या लोगोला इकडे घेऊन घेऊ. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर काही लिहायचं असेल तर या ठिकाणी लिहू शकता. जसं आता मला काही लिहायचं नाही तर इथे न्यू टेक्स्ट ॲड करून तुम्ही लिहू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्ही हे जे इमेज आपण ॲड केलेले आहे हे डिलीट करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी यूट्यूबचा सुद्धा लोगो तुम्ही ॲड करू शकता, जसं की तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. तर हा लोगो तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्या अशा पद्धतीने. मित्रांनो जास्त काही आपण वर्क करणार नाही याच्यात, कारण जास्त जर वर्क केलं तर तुम्हाला ते समजणार नाही. याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया परफेक्ट असा नवीन नवीन साईजचे टेम्पलेट्स आपण घेऊन येणार आहोत. मित्रांनो जर आप तुम्हाला टेम्पलेट चेंज करायचे असेल तर याला रिप्लेस मारून द्या. या ठिकाणी जाऊन लॉक करून इथे आल्याच्या नंतर रिसिलेक्ट नावाचं ऑप्शन दिसते आहे, तुम्ही टेम्पलेट तुमची चेंज करू शकता. जर तुम्हाला जर हे आवडत नसेल तर हा ह्या कलरची घेऊ शकता. इथे आल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईज फुल करून घ्या आणि याला एक्सपोर्ट करूया. एक्सपोर्ट करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी थ्री डॉट्सवर जाऊन एक्सपोर्ट इमेज, त्याच्यानंतर फॉर्मॅट जे आहे पी एन जी ठेवा आणि डायमेन्शन याचं अल्ट्रा करून घ्या आणि सेव्ह टू गॅलरी करा. अशा पद्धतीने मित्रांनो आपली इमेज जी आहे तर ते सेव्ह झालेली आहे. आता आपण गॅलरीमध्ये जाऊया. बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीचा आपला जो चॅनल आर्ट आहे तो झालेला आहे मित्रांनो तयार. चला तर मित्रांनो तुम्हाला हे इमेज तुम्हाला या यूट्यूब चॅनलमध्ये कशी लावायची ते सुद्धा सांगून देतो. तर आपण यूट्यूब चॅनल चालू करूया. या ठिकाणी आल्याच्या नंतर मित्रांनो चॅनलमध्ये आल्याच्या नंतर इथे पेन्सिलचा आयकॉन दिसते, याच्यावर क्लिक करून मित्रांनो इथे कॅमेऱ्याचा ऑप्शन दिसते, याच्यावर चूज फ्रॉम गॅलरी फोटोज या ठिकाणी आल्याच्या नंतर मित्रांनो आता जो आपण बनवलेला आहे तो इमेज या ठिकाणी ॲड करून घेऊया. साईज अशा पद्धतीची येते, तर याला दोन बोटांनी अशा पद्धतीने आपण जवळ करून घेऊया. त्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता परफेक्ट अशी साईज मित्रांनो ऑल डिव्हाइसमध्ये आपली आलेली आहे मित्रांनो, बघू शकता.
आता जो बॅकग्राऊंडला हा इमेज आहे तो हटून जाऊन आपला जो आता ॲड केलेला आहे तो इमेज या ठिकाणी येऊन जाणार आहे. बघू शकता परफेक्ट साईजमध्ये आपण बनवलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही साईज जर चुकवली तर मित्रांनो परफेक्ट असा चॅनल आर्ट आपला बनणार नाही मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीचा आपला चॅनल आर्ट बनलेला आहे मित्रांनो. अजून तुम्हाला जर काही क्रिएटिव्ह करूशा वाटत असेल तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी भरपूर काही करू शकता. या ठिकाणी तुम्हाला काही टेक्स्ट ॲड करायचे असेल तर ते सुद्धा ॲड करू शकता, किंवा तुम्हाला इंस्टाग्राम फेसबुकचे लोगो टाकायचे असेल, आयकॉन टाकायचे असेल ते सुद्धा टाकू शकता मित्रांनो. फक्त तुम्हाला एक आयडिया दिलेली आहे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही तुमच्या क्रिएटिव्ह आयडियाज वापरून तुम्ही वेगवेगळे चॅनल आर्ट्स म्हणा किंवा यूट्यूबचे बॅनर्स तुम्ही बनवू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.